डॉक्टरला संपवण्याची धमकी देत पन्नास लाखांची मागणी, म्हसवडमध्ये खंडणी प्रकरण उघडकीस. म्हसवड शहरात खळबळ उडवणारा खंडणीचा गंभीर प्रकार समोर आला आहे. पन्नास लाख रुपयांची खंडणी मागून ती न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी म्हसवड येथील पाच जणांविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संग्राम शेटे, दिनेश गोरे, अमोल राऊत, नितीन केवटे आणि दीपक रुपनवर, सर्व राहणार म्हसवड, तालुका माण अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे असून त्यांच्या अटकेची तजवीज पोलीस प्रशासनाकडून ठेवण्यात आली आहे. या प्रकरणी दोलताडे हॉस्पिटल, शिंगणापूर रोड, म्हसवड येथील डॉक्टर बाबासाहेब मारुती दोलताडे यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. सदर तक्रार पुढील तपासासाठी म्हसवड पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आली आहे. फिर्यादीनुसार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दोलताडे हॉस्पिटलमध्ये हा प्रकार घडला. लक्ष्मण राखोंडे यांनी हॉस्पिटलमध्ये केलेल्या अपहाराबाबत दाखल केलेली तक्रार माघारी घेण्यासाठी सर्व संशयितांनी संगनमत केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच एका महिलेकडून सी एम एस पोर्टलवर बलात्काराची खोटी तक्रार दाखल करून हे प्रकरण मिटवण्यासाठी डॉक्टर दोलताडे यांच्याकडे तब्बल पन्नास लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली. खंडणी न दिल्यास ठार मारण्याची धमकी दिल्याचेही फिर्यादीत स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. या गंभीर प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे करीत असून पुढील तपासात आणखी धक्कादायक बाबी समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.